नवी मुंबईच्या घणसोलीमधील क्रीडा संकुलाच्या जागेवरून न्यायालयानं राज्य सरकारला खडे बोल सुनावलेले आहे. शहरांमधील उरलेले हरित क्षेत्र शिल्लक राहू द्या असं न्यायालयानं म्हटलंय. नवी मुंबईतील घणसोलीमधील क्रीडा संकुलाची जागा बिल्डरला देण्यावरून सुप्रीम कोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. संकुलाची काही जागा खासगी बिल्डरला देण्यावरून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टानं कायम ठेवलाय. नवी मुंबईमध्ये क्रीडा संकुल विकसित करण्यासाठी राखून ठेवलेली जागा खुली जागा बांधकाम व्यावसायिकांना देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयावर सुप्रीम कोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. राज्य सरकारचा हा निर्णय खेदजनक असल्याचं निरीक्षण सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी नोंदवलंय. तर राज्य सरकारच्या दोन हजार तीन मधील एका आदेशानुसार घणसोली इथली वीस एकर जागा क्रीडा संकुलासाठी राखीव ठेवण्यात आली आहे, पण त्यामध्ये बदल करून जागा प्रोग्रेसिव्ह होम्स बिल्डरला देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. त्याविरोधात इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्सनं दोन हजार एकोणीस मध्ये हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली होती. हायकोर्टानं जुलै दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात निकाल दिला होता. त्याला राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं आणि सुप्रीम कोर्टानंही आता यावरून सरकारवर निशाणा साधलाय. तर सुप्रीम कोर्टानं नाराजी व्यक्त केलेली आहे. जी खुली जागा होती ते कसे काय एका बिल्डरला देऊ शकतात असं म्हणत काहीतरी जागा शिल्लक राहू द्या हरित क्षेत्रासाठी असं म्हटलेलं आहे कोर्टानं. आणि या सगळ्या प्रकरणाचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी विकास मिरकणे यांनी.
नवी मुंबईमध्ये घणसोली इथे क्रीडा संकुलन राज्य सरकारच्या वतीने तयार होणार होते, मात्र हे क्रीडा संकुलन जे आहे ते रायगड जिल्ह्यामध्ये जाणार आहे. तर त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या संदर्भामध्ये आक्षेप नोंदवलेला आहे. शेवटची जी हिरवाई ते शिल्लक राहू द्या, कारण असं आहे जी क्रीडा संकुलन जागा जागा देण्यात आली होती ती काही जागा जी आहे ते बिल्डरला देण्याचा घाट जो आहे राज्य सरकारच्या वतीने घेतला जात आहे. त्यामुळे जो बिल्डरांसाठी जे आहे CIDCO काम करते की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण ही जी जागा आहे ती अर्धी जागा जी आहे नवी मुंबईतील खाजगी बिल्डरांना देण्याचा निर्णय जो आहे राज्य सरकारच्या वतीने घेतला जात आहे. त्यामुळे ज्या संपूर्ण नवी मुंबईमध्ये शहरामध्ये जर आपण बघितलं तर थोडीफार काय हिरवाई राहिली ती राहू द्या अशा प्रकारचं सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांनी सुद्धा नोंद नोंदवलेली आहे. धनंजय चंद्रचूड सरन्याय सरन्यायाधीश यांनी या संदर्भामध्ये आपलं मत नोंदवलेलं आहे. त्यामुळे क्रीडा संकुलन तयार होत असताना या बिल्डरांसाठी काही जागा देण्याचा घाट जे आहे ते सध्या सुरू आहे. आणि आपण बघितलं रायगड जिल्ह्यातील नाणार इथे या ठिकाणी क्रीडा संकुलन होत आहे. इथून रायगडामध्ये एकशे पंधरा किलोमीटर नेण्याचा घाट जो आहे राज्य सरकारच्या वतीने केला जात आहे. हीच जागा आहे ती बिल्डरांना देण्याचा निर्णय जो आहे राज्य सरकारच्या वतीने घेतला जात आहे. त्यामुळे नवी मुंबईतले जे महत्त्वाचे भूखंड आहे ते बिल्डरांना देण्याचा घाट जो आहे CIDCO आणि राज्य सरकार करताना दिसून येत आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वाडेसह विकास मिरगणे, लोकशाही, NaviMumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.